ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय News eighteen Lokmat, आमची विशेष वृत्तमालिका. पण एक मोठी बातमी हाती येते. जीएसटी घोटाळा प्रकरणी नाशिकमध्ये एक मोठी कारवाई सुरू झाली आहे. एका बांधकाम व्यावसायिकाला अटक करण्यात आली आहे आणि थोड्या थोडक्या नाही तर एकशे अडुसष्ट कोटी रुपयांच्या जीएसटी चुकवल्याचा आरोप या बांधकाम व्यावसायिकावर आहे. खोटी बिलं आणि कागदपत्र तयार करून शासनाचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान या बिल्डरनं केलं असा आरोप ठेवण्यात आलाय. नाशिकमधला ज्येष्ठ बांधकाम व्यावसायिक आहे. जीएसटी आयुक्तांनी ही मोठी कारवाई केली आहे. आजची सगळ्यात मोठी कारवाई सकाळपासूनची ती म्हणजे नाशिकमध्ये जीएसटी चुकवला आणि राज्य सरकारचं नुकसान केलं या प्रकरणी एका बांधकाम व्यावसायिकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.